आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती भवनातील अमृत उद्यान 16 ऑगस्टपासून 14 सप्टेंबरपर्यंत जनतेसाठी खुलं करण्यात आलंय. या काळात नागरिकांना अमृत उद्यानात मोफत प्रवेश दिला जाणार आहे. राष्ट्रपती भवनाच्या संकेतस्थळावर किंवा राष्ट्रपती भवनासमोरील किऑस्कच्या माध्यमातून उद्यान भेटीची वेळ निर्धारित करण्याची सुविधा देण्यात आली आहे. निवडणूक आयोगानं मतदार यादीत घोटाळा केल्याचे काँग्रेसकडे ठोस पुरावे असून या संस्थेनं आता आपली स्वायत्तता गमावली आहे, अशी टीका लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली. ते नवी दिल्लीत आयोजित वार्षिक विधी परिषदेला संबोधित करत होते. काँग्रेसनं गेली 6 महिने मतदार केंद्रनिहाय मतदान याद्यांची पडताळणी केली. मतदार याद्यातला घोटाळा काँग्रेस उघडकीस आणेल, असं गांधी म्हणाले. भारतानं रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याचा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा भारतानं आज नाकारला. भारताने रशियाकडून तेल खरेदी थांबवली नाही, असं भारतानं स्पष्ट केलंय. राष्ट्रीय हित आणि बाजार याला अनुसरून भारत ऊर्जा खरेदी करत असतो. भारतीय तेल कंपन्यांनी रशियाकडून तेल खरेदी थांबवल्याची माहिती आपल्याकडे नाही, असं सरकारनं म्हटलंय. दरम्यान भारत आणि रशियाचे संबंध हे काळाच्या कसोटीवर उतरल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी काल सांगितलं. भारतीय उद्योग महासंघ अर्थात CII उद्या 3 ऑगस्ट रोजी नागपूर इथं त्यांच्या नवीन विदर्भ क्षेत्रीय कार्यालयाचं उद्घाटन करणार आहे. हे उद्घाटन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होईल. यावेळी CII पश्चिम क्षेत्र अध्यक्ष ऋषी कुमार बागला यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. देशाच्या डिजिटल पेमेंटचा आधार असलेल्या UPI म्हणजेच युनिफाईड पेमेंट्स इंटरफेसनं जुलै 2025मध्ये 1947 कोटी व्यवहारांसह एक नवीन विक्रम प्रस्थापित केलाय. या व्यवहारांची एकूण रक्कम तब्बल 25,10,000 कोटी रुपये इतकी आहे. ही आकडेवारी UPIद्वारे केलेल्या व्यवहारांमध्ये वर्षाला 35% तर व्यवहार मूल्यात 22% वाढ दर्शवत असून डिजिटल पेमेंट परिसंस्थेतलं UPIचं वर्चस्व अधोरेखित करत आहे. राज्यातल्या खासगी बाजार समित्यांना दिलेल्या वन टाईम परवानग्यांबाबत पुनर्विचार सुरू असून केवळ शेतकऱ्यांना मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करणाऱ्या खासगी बाजार समित्यांच्या परवानग्यांचं नूतनीकरण केलं जाईल, असं पणन मंत्री जयकुमार रावल यांनी म्हटलंय. ते आज नंदुरबारमध्ये वार्ताहरांशी बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.